Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव सध्या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. BMCसह जवळपास 29 महानगरपालिकांसाठी आज मतदान होत आहे आणि त्या मतदानासाठी लोकांचा उत्साहसुद्धा अभूतपूर्व आहे. त्याचं कारण असं आहे की 2017 नंतर पहिल्यांदाच आपला नगरसेवक निवडण्याची संधी जी आहे ती मतदारांना मिळालेली आहे. पण सकाळपासून जेव्हा मतदानाला सुरुवात झाली त्यावेळेला मतदानाच्या रांगा, मतदानाचे मुद्दे यापेक्षाही हे मतदान जे गाजलं ते शाईमुळं. तुम्ही म्हणाल हा शाई काय प्रकार आहे? अर्थात आज सकाळी शिवसेनेचे नेते साईनाथ दुर्गे, त्यानंतर उर्मिला तांबे ज्या नगरसेवक पदासाठी उभ्या आहेत, तर त्यांनी असे आरोप केले की बोटावर जी शाई election commission आपण मतदान करण्याआधी लावतं ती शाई काही काळानंतर तुम्ही सॅनिटायझर किंवा इतर द्रव्य वापरली, ॲसिटोन वगैरे, तर ती पुसली जाते. अर्थात अशा पद्धतीचा दावा त्यांनी केल्यानंतर त्याचे फॅक्टचेक जे आहेत ते माध्यमांनी केले. अर्थात मुंबई तकनी त्याचं फॅक्टचेकसुद्धा केलं. माझे सहकारी अनुजा धाक्रस आणि निलेश झालटे यांनी फॅक्टचेक केलं आणि लक्षात असं आलं की ही जी शाई आहे ती अवघ्या काही मिनिटामध्ये पुसली जाते. अर्थात मी ते फॅक्टचेक केलं नाही आहे, मी सुद्धा मतदान केलं आहे, तुम्ही मतदान करा. पण ज्या वेळेला हा सगळा प्रकार समोर आला त्यावेळेला raj Thackeray, uddhav Thackeray आणि काँग्रेसच्या नेत्यांनी घणाघाती आरोप केले. त्यांचं असं म्हणणं आहे की या पद्धतीची शाई वापरणं जी तातडीनं पुसली जाते हे एका प्रकारे दुबार आणि बोगस मतदान करण्यासाठीचं इलेक्शन कमिशननं प्रोत्साहन देण्याचं काम केलं का? election commission हे एन्श्युअर का नाही करू शकलं की ही शाई जी आहे तुमच्या बोटावरची ती कमीत कमी पुढचे 4 दिवस जाणार नाही? तर ज्या पद्धतीनं election commission एकूण काम करत आहे, त्याच्या प्रोसेसेस असतील किंवा यंत्रणा असेल, तर ते सरकार धार्जिणं आहे का? अशा पद्धतीचे सवाल जे आहेत ते uddhav Thackeray आणि raj Thackeray यांनी उपस्थित केले. uddhav Thackeray तर त्या पुढे जाऊन असं म्हणाले की 9 महिने तुम्ही 9 वर्ष तुम्ही काय करत होतात, तुम्हाला एक इलेक्शन नीटपणे कंडक्ट करता येत नाही, अनेक ठिकाणी मतदान यंत्र बंद पडत आहेत, अनेक ठिकाणी दुबार मतदान होतं आहे, अनेक ठिकाणी बोगस वोटर्स येत आहेत, अनेक ठिकाणी एखाद्या व्यक्तीच्या नावावर दुसरीच व्यक्ती मतदान करून जाते आणि सगळ्यात त्याच्यावरती कहर म्हणजे ही शाईसुद्धा पुसली जाते. मग तुम्ही कसलं काम करताय असा सवाल त्यांनी उपस्थित केला. अर्थात मुख्यमंत्र्यांनी त्याला उत्तर दिलं. मुख्यमंत्री म्हणाले की ज्या पद्धतीनं उद्या त्यांचा पराभव होणार आहे त्यासाठी का पराभव झाला याचं ग्राउंड जे आहे ते ठाकरे बंधू तयार करतायत. पण हा मुद्दा नाही आहे. मुद्दा काय आहे की मतदान केल्यानंतर त्याची खूण म्हणून ही जी शाई तुमच्या बोटावरती लावली जाते, हा जो पुरावा आहे तो असा पुसला कसा जातो? म्हणजे मतदान केलं की तुमची जी इंडेक्स फिंगर किंवा पहिलं बोट असतं डाव्या हाताचं, त्याच्यावरती ती शाई लावली जाते, त्यानंतर तुम्ही जाऊन बटन दाबता. उद्देश हा आहे की पुन्हा तुम्ही दुबार मतदान एखाद्या व्यक्तीनं करू नये किंवा बोगस मतदान करण्यासाठी त्याचा वापर होऊ नये म्हणून ही शाई असते. म्हणजे तुम्ही लगेच दुसरीकडे कुठे गेलात तर तुम्ही पकडले जाल. जी शाई साधारणपणे वापरली जाते ती सिल्वर नायट्रेटपासून बनवतात, जी एकदा लावल्यानंतर काही आठवडे तरी बोटावर राहणं अपेक्षित आहे, ती जात नाही. आणि अशा पद्धतीच्या शाईचा वापर भारतात 1962 सालच्या लोकसभा निवडणुकीपासून सुरुवात झाली त्याला. आता तुम्ही म्हणाल की नेमकी ही शाई आली तरी कुठून, म्हणजे तयार कशी झाली, ही यंत्रणा आली कशी? तर बघा, सायन्स अँड टेक्नॉलॉजी डिपार्टमेंट जे आहे केंद्र सरकारचं खातं, त्याच्या अंतर्गत नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी ऑफ इंडियानं ही शाई जी आहे ती डेव्हलप केली होती, हे तंत्रज्ञान डेव्हलप केलेलं होतं. त्यानंतर म्हैसूर पेंट्स आणि वॉर्निश कंपनी जी आहे ती जवळपास शाई तयार करू लागली, डाय किंवा शाई म्हणू आपण त्याला. आणि 30हून अधिक देशांमध्ये ही कंपनी इनडिस्पेन्सिबल इंक ज्याला म्हणतो आपण, तर ही इंक एक्सपोर्टसुद्धा करते. आता या शाईमध्ये असं काय असतं की ज्याच्यामुळं त्याचा डाग जात नाही? तर हे फार इंटरेस्टिंग आहे, म्हणजे त्याच्या बनवण्याची प्रक्रिया सुद्धा. या शाईमध्ये पिगमेंट असतं ज्यामुळे ते तातडीनं ओळखता येतं आणि शिवाय सिल्वर नायट्रेट असतं, मी तुम्हाला आधीच सांगितलंय. ज्या वेळेला तुम्ही शाई लावता आणि बाहेर येता, शाई तातडीनं सुकते. तुम्ही बघितलं तर तुम्ही मतदान केंद्राच्या बाहेर येईपर्यंत शाई सुकून गेलेली असते आणि ती शाई किंवा तुम्ही अल्ट्राव्हायोलेट किरणांच्या संपर्कात आला, तुमची त्वचा ती म्हणजे हे बोट, की त्यावरचा डाग अधिक गडद होतो. हा डाग हटवणं, तातडीनं हटवणं केवळ अशक्य असतं. त्यासाठी तुम्हाला मेडिकल इंटरव्हेन्शनचीच गरज असते, कारण मग तुमच्या त्वचेशी संबंधित आहे. हा त्वचेमध्ये इतक्या खोलवर असतो की तो इतक्या सहजी जात नाही. निवडणुकीसाठी जी शाई वापरली जाते त्याच्यामध्ये साधारणतः 10 ते 18% सिल्वर नायट्रेट असतं. अर्थात तुम्हाला तो शाईचा डाग किती आठवडे राहावा असं वाटतंय त्यानुसार ते प्रमाण जे आहे ते 10% ठेवायचं, 14% ठेवायचं, 18% ठेवायचं हे ठरवलं जातं. निवडणुकीची जी शाई असते जनरली ती साधारणतः 72 तास ते 96 तास, म्हणजे 4-5 दिवस तरी ती तुमच्या बोटावरती असतेच असते. म्हणजे ती बोटावरती म्हणजे इंडेक्स फिंगरवरती थोडी बोटाच्या वरती, नखाच्या थोडी वरती जाणारी एक रेष जी असते मोठी डार्क, ती तुमच्या बोटावरती मारली जाते आणि ती जवळपास 4 दिवस तरी, 4-5 दिवस तरी तुमच्या बोटावर राहणं जे आहे ते अपेक्षित असतं, जेणेकरून कुठल्याही पद्धतीनं कुणीही ती मिटवण्याचा प्रयत्न करू नये आणि त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करू नये. काही वेळा तर जी खूण असते बोटावरची ती जायला 4 महिने सुद्धा लागू शकतात. तुम्ही ते बघितलं असेल, म्हणजे माझ्या स्वतःच्या बोटावरती ज्याला लोकसभा इलेक्शनमध्ये मी वोट केलेलं होतं, तर ते नखावरती इतकं डार्क त्याचा भाग झालेला होता की तो जायला जवळपास 3.5-4 महिने लागले, 3.5 महिने तर लागलेच होते. आणि नखाच्या एकदम टोकाशी जो भाग होता तो नख वाढल्यानंतर तो नख ज्याला आपण कापतो, नख कापतो त्यावेळेला तो त्याच्यातच गेला. म्हणजे इतकी डार्क असते ती शाई, म्हणजे ते इतकी सहजासहजी मिटत नाही.
परंपरागत जर आपण बघितलं तर जी शाई निवडणुकीसाठी वापरतात त्याचा रंग जांभळा असतो. अर्थात उन्हामध्ये गेलात किंवा अल्ट्राव्हायोलेट किरणांच्या संपर्कात आलात की तो तसा काळपट पडतो, पण त्याची जी जांभळी खूण जी आहे ती तुमच्या नखावरती दिसू शकते. 2005मध्ये सुरिनाम लोकसभा मतदारसंघामध्ये एकदा जांभळ्याच्या ऐवजी नारंगी रंग वापरण्यात आला होता. अर्थात तो सुद्धा 4 दिवस टिकला, म्हणजे त्याच्या रंग बदलला म्हणून त्या शाईचा गुणधर्म बदलला नव्हता. आता मुद्दा असा आहे की ही शाई डिपिंग बॉटल जी असते ना आपण, म्हणजे जसं तुम्ही बघितलं लोकसभा विधानसभेला त्याच्यामध्ये डिपिंग बॉटल असते, ते बुडवतात आणि मग तुमच्या नखावरती किंवा बोटावरती एक रेष ओढतात बोटावरती. तर लोकल बॉडी इलेक्शन्समध्ये हे मार्कर वापरले जातात. आता लोकसभा आणि विधानसभेला डिपिंग बॉटलमधून म्हणजे बाटलीमध्ये बुडवतात तो टाक आणि मग तुमच्या बोटावरती त्याची खूण करतात. लोकल बॉडी इलेक्शन्स मुंबई महापालिका असेल, ZP असेल, बाकी सगळ्या गोष्टी, तर जी इलेक्शन कमिशननी माहिती दिली त्यानुसार ते तिथं डिपिंग बॉटल वापरत नाही, तिथं ते मार्कर वापरतात आणि तो मार्करसुद्धा याच इंकचा बनलेला असतो, म्हणजे त्यात काही वेगळं नाही, याच इंकचा बनलेला असतो मार्कर. अर्थात डिपिंग बॉटल वाहून नेणं किंवा ते प्रवासामध्ये सांडणं वगैरे याची शक्यता असते. मार्कर जो आहे तो तुलनेने स्वस्त पण आहे, म्हणजे डिपिंग बॉटलपेक्षा मार्कर तुलनेने स्वस्त आहे. त्यासोबतच तो डायरेक्ट खिशात अडकून वगैरे तुम्ही असं सहज कुठेही जाऊ शकता त्यामुळं त्याचा तो एक फायदा आहे. आणि 100 मिलीमीटरच्या डिपिंग बॉटलमुळं 1000 लोकांच्या बोटाला शाई लागते, म्हणजे जी डिपिंग बॉटल आपण विधानसभा लोकसभेला बघतो तसं 5 मिलीमीटरचा जो मार्कर असतो त्याने 600 लोकांच्या बोटाला पुरेल इतकी शाई त्याच्यामध्ये असते आणि ती शाई अधिक टिकाऊ आणि बराच काळ टिकून राहणारी असते. आता मी तुम्हाला म्हणालो की जसं मार्कर थोडा स्वस्त असतो त्यामुळे मार्कर प्रिफर करतात. इलेक्शन कमिशनसुद्धा लोकल बॉडीसाठी मार्कर वापरतात, कारण ते काही फार काळ राहावी अशी काही त्याची अपेक्षा नसते, 4-5 दिवस राहिले तरी खूप झालं. जेव्हा तुम्हाला 3 ते 5 दिवस शाई बोटावर राहावी एवढाच उद्देश असतो तेव्हा जनरली मार्कर वापरला जातो. त्यापेक्षा अधिक काळ राहावी असं वाटत असेल तर मग डिपिंग बॉटलमध्ये वापरलं जातं. जसं मी आधी तुम्हाला सांगितलं की विधानसभा लोकसभेला डिपिंग बॉटल वापरतात. आता जनरली आत्तापर्यंत ही जी शाई बनवण्याचं काम जे होतं, जसं मी तुम्हाला म्हणालो, तर ते काम म्हैसूर पेंट्स आणि वॉर्निश कंपनी करायची. पण यावेळेला जे इलेक्शन कमिशनने वापरलेले मार्कर आहेत तर ते कोरेस कंपनीचे मार्कर आहेत. आता ही कोरेस कंपनी जी आहे ती आपल्या मुंबईतलीच आहे, माहीममध्ये तिचं कार्यालय आहे आणि ती सुद्धा जवळपास 6 दशकं अशा पद्धतीचे डाय किंवा शाई बनवण्याचं काम करते. ती सुद्धा विश्वासार्ह कंपनी आहे. आता ही शाई किंवा मार्कर बनवल्यानंतर तिचा डाग का पुसला जातो हा प्रश्न आहेच, पण हिचं कंपनीचं कार्यालय मी तुम्हाला म्हणालो की तर माहीममध्येच आहे. विल्यम कोरस्का जे होते त्यांनी 1932मध्ये त्यांनी स्टेशनरीच्या व्यवसायामध्ये पाय ठेवला आणि काम करायला सुरुवात केली आणि त्याच्यावरून त्या कंपनीला कोरेसचं नाव पडलं.
1956 साली भारतातला जो बिझनेस आहे, हे विल्यम कोरेस्का जे होते ते परदेशी नागरिक होते. 56 साली कृष्णलाल थिरानी यांनी भारताचं ऑपरेशन ताब्यात घेतलं. आता त्यांची पिढी जी आहे, पुढची पिढी, तो तो व्यवसाय बघते आहे. प्रश्न काय आहे की हा झाला त्या शाईचा इतिहास, पण प्रश्न असा आहे की हा या मार्करची शाई पुसली जाते हे इलेक्शन कमिशनच्या लक्षात का नाही आलं? जर थिनर किंवा आपण म्हणतोय की सॅनिटायझर किंवा काही लोकांनी तर अक्षरशः साबणाने ती शाई पुसून काढली, तर अशी सहजपणे बोटावरची निशाणी मिटून जाईल इतकी काय तकलादू शाई का वापरली हा प्रश्न आहे. आता हे सगळं समोर आल्यानंतर इलेक्शन कमिशननी 2-3 प्रकारचं स्पष्टीकरण दिलं. election commission काय म्हणतंय की ही शाई काही पहिल्यांदा वापरण्यात आलेली नाही किंवा हे मार्कर जे आहेत ते काही पहिल्यांदा वापरलेले नाही आहेत. आम्ही हे मार्कर 2012च्या इलेक्शनपासून आम्ही वापरतो आहोत लोकल बॉडी इलेक्शनसाठी. त्यामुळे 2012ला पण याच कंपनीचे मार्कर होते, 17ला पण होते, 26ला पण याच कंपनीचे मार्कर आहेत. दुसरा मुद्दा असा आहे की आतापर्यंत अशा पद्धतीचं काही झालेलं आम्हाला बघायला मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं त्यांनी तेही क्लिअर केलेलं आहे. आणि तिसरी जी बाब आहे ती फार महत्त्वाची आहे की लोकल बॉडीसाठीच केवळ मार्कर वापरतो आपण. पण या सगळ्यानंतर सुद्धा ज्यावेळेला इलेक्शन कमिशनवरती लोकांनी, इलेक्शन कमिशनवरती नेत्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, त्यावेळेला त्यांनी एक पत्रक किंवा आपण एक म्हणूयात की प्रेस नोट किंवा एक एक्सप्लेनेशन, स्पष्टीकरण जाहीर केलेलं आहे. त्याच्यामध्ये ते काय म्हणतात की बोटावर लावण्यात आलेली शाई पुसण्याचा प्रयत्न करून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करणे हे गैरकृत्य आहे. मला असं वाटतं त्यांचं हे पहिलं वाक्य जे आहे ना ते थोडं आक्षेपार्ह आहे. ते काय म्हणतात बघा पुन्हा एकदा, बोटावर लावण्यात आलेली शाई पुसण्याचा प्रयत्न करून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करणे हे गैरकृत्य. मला असं वाटतं की इलेक्शन कमिशननं अशी पुसली जाणारी शाई लोकांच्या बोटावर लावणं आणि लोकशाहीचा मजबूत स्तंभ असलेल्या निवडणुकीच्या प्रक्रियेवरती ती शाई पुसली जाते म्हणून जर विश्वास निर्माण होत असेल तर मला असं वाटतं गैरकृत्य इलेक्शन कमिशननी केलं. इलेक्शन कमिशननी याचं उत्तर द्यायला पाहिजे की ती का पुसली जाते शाई. election commission असं नाही म्हणू शकत आहे की तुम्ही का पुसताय शाई. मुद्दा असा आहे की याआधी सुद्धा लोकांनी हा प्रयत्न केला असेल. डिपिंग बॉटलच्या वेळेला, लोकसभेच्या विधानसभेच्या वेळेला ती शाई पुसली गेली नव्हती त्यावेळेला, त्यामुळे हा प्रकार समोर आला नव्हता. म्हणजे गैरप्रकार समोर आणणं हा गुन्हा आहे. मला असं वाटतं की इलेक्शन कमिशनच्या जे काही इलेक्शन कमिशनचे आयुक्त असतील किंवा त्यांचा जे काही अधिकारी वर्ग आहे त्यांनी याचा नीटसा विचार केला पाहिजे की तुम्ही काय लिहिताय याच्यामध्ये. लोकशाहीचा कणा ताठ ठेवण्याची जबाबदारी जी आहे ती इलेक्शन कमिशनची आहे. election commission त्याच्यामध्ये ज्या वेळेला कमकुवत ठरतंय आणि ही बाब जी लोक निदर्शनास आणतायत आणि ती बाब निदर्शनास आणणाऱ्या लोकांवर तुम्ही ठपका ठेवताय, मला असं वाटतं ही बाब फारच आक्षेपार्ह आहे. इलेक्शन कमिशनचं हे वाक्य लोकशाहीमध्ये लोकांना सुद्धा दुखावणारं वाक्य आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणताय की एखाद्या गोष्टीची जर चोरी झाली असेल तर ती चोरी उघडकीस आणू नका, ते गैरकृत्य आहे. मला असं वाटतं चोरी उघडकीस आणणं हे काही गैरकृत्य नाही आहे. इलेक्शन कमिशनने हे कृपया समजून घेतलं पाहिजे की तुमच्याकडून काहीतरी चूक झाली किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे की जेणेकरून शाई पुसली जाते. जर असं होतंय आणि ते जे सर्रास लोक म्हणतायत, सर्रास लोक दाखवतायत तुम्हाला ते करून डेमो, तर तुम्ही त्याचा कॉग्निझन्स घेतला पाहिजे ना की अशा पद्धतीने. बरं, हे यासाठी नाही केलेलं आहे की लोकांनी जाऊन दुबार मतदान करावं, हे यासाठी लक्षात आणून दिलेलं आहे की बाबांनो अशा पद्धतीनं कोणीतरी त्याचा फायदा घेईल, त्यामुळे तुम्ही जास्त अधिकाधिक लक्ष द्या, अधिक सावध राहा म्हणून सांगितलं गेलेलं आहे. त्याच्या पुढे ते म्हणतात की त्याचबरोबर बोटावरची शाई पुसून एखादी व्यक्ती पुन्हा मतदान करण्यासाठी आल्यास त्यावर योग्य ती कारवाई केली जाईल, असं स्पष्टीकरण राज्य निवडणूक आयोगानं दिलं आहे. बोटावरची शाई पुसून कोणी गैरकृत्य करण्याचा प्रयत्न केला तरी संबंधित मतदाराला पुन्हा मतदान करता येत नाही, याबाबतची दक्षता यापूर्वीच घेण्यात आली आहे. मतदाराने मतदान केल्यानंतर त्याबाबत नोंद घेण्यात आलेली असते, त्यामुळे केवळ शाई पुसून गैरकृत्य केलेल्या मतदाराला पुन्हा मतदान करता येत नाही, याबाबत सतर्कता बाळगण्याच्या सूचना पुन्हा एकदा सर्व संबंधितांना देण्यात आल्या आहेत. आता यापुढचा जो मजकूर आहे तो बघा. मतदाराच्या बोटाला शाई लावण्याकरता मार्कर पेनच्या वापराबाबत राज्य निवडणूक आयोगाने 19 नोव्हेंबर 2011 रोजी आणि 28 नोव्हेंबर 2011 रोजी आदेश निर्गमित केले. तेव्हापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये मतदाराच्या बोटाला शाई लावण्यासाठी मार्कर पेनचा वापर केला जातो. या आदेशानुसार मतदाराच्या बोटावर ठळकपणे उमटेल अशा पद्धतीने मार्कर पेनने शाई लावण्यात यावी, तसेच नखावर आणि नखाच्या वरच्या बाजूला त्वचेवर 3-4 वेळा घासून शाई लावावी अशी या सूचना यापूर्वी देण्यात आल्या असून त्या मार्कर पेनवरही नमूद केल्या आहेत. आता हे फार इंटरेस्टिंग आहे की घासून लावावी, नीट लागते की नाही बघावं वगैरे वगैरे. ज्या पद्धतीनं शाई लावली माझ्या बोटाला, तर ती केवळ त्यांनी असा मार्कर त्याच्यावरती घासला, त्याच्यामुळे माझ्या बोटावरची जी शाई होती ती पुसट झाली, म्हणजे नखावरची शाई पुसट झाली, बोटावरती तो डाग आहे. तर मला असं वाटतं की इलेक्शन कमिशनचं च्या अखत्यारीत काम करणाऱ्या लोकांनी पण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पण मुद्दा असा आहे की प्रश्न संपत नाही आहे की जे मार्कर वापरले त्याची शाई का पुसली गेली हा प्रश्न अनुत्तरित आहे आणि त्याच्यामुळं जे संशयाचं एक मोठं वादळ निर्माण झालेलं आहे ते सुद्धा आज राज्यभर घोंगावते. मला असं वाटतं की इलेक्शन कमिशनने त्यावर उत्तर दिलं पाहिजे की ही शाई पुसलीच का गेली पहिली गोष्ट. आणि म्हणून आत्ताच्या दिवसभरातल्या घडामोडीमध्ये ही इलेक्शन, मुंबई, मुंबईची अस्मिता, मराठी माणूस, महाराष्ट्र यामुळं जितकी गाजली तितकीच या शाईने पण गाजवली. मला वाटतं की ही शाई जी आहे ती इलेक्शन कमिशनच्या एका प्रकारच्या अपकारभाराची खूण ठेवून जाणारी आहे. ही शाई बोटावरून पुसली गेली, पण इलेक्शन कमिशनवरती जो डाग लागला या शाईमुळे तो पुसला जाणार नाही. तुमची काही मतं असतील तर ते निश्चितपणे नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.